श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. 12 वर्षानंतर अखेर आता या राशी होतील श्रीमंत. गुरुदेव करतील मालामाल. नशिबी नवीन नोकरी आणि उत्पन्नात मोठी वाढ. यामुळे काही राशींचे नशीब उजळू शकते. या राशीशी संबंधित लोकांना नवीन नोकरी मिळण्याचे आणि उत्पन्नात मोठी वाढ होण्याचे योग आहेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या राशी. गुरु ग्रहाला ज्ञान, शिक्षक, मुलं, मोठे भाऊ, शिक्षण, धार्मिक कार्य, पवित्र स्थळे, धन, दान, पुण्य आणि प्रगती यांचा कारक मानले जाते. गुरु ग्रह साधारणपणे दर 13 महिन्यांनी एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो. सध्या गुरु ग्रह मिथुन राशीत वक्री गतीने चालत आहे आणि मार्च महिन्यात तो मार्गी होणार आहे. यामुळे काही राशींचे नशीब उजळू शकते. या राशीशी संबंधित लोकांना नवीन नोकरी मिळण्याचे आणि उत्पन्नात मोठी वाढ होण्याचे योग आहेत. चला तर मग कोणत्या भाग्यवान राशी आहेत पाहूयात. पहिली रास आहे मिथुन. तुमच्यासाठी गुरुग्रहाचा प्रभाव सकारात्मक ठरू शकतो, कारण गुरुग्रह तुमच्या राशीपासून लग्नस्थानात सरळ गतीने चालणार आहे. यामुळे या काळात तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. नवीन लोकांशी ओळख होण्याच्या संधी मिळतील, त्यामुळे तुमचा सामाजिक संपर्क वाढेल. या काळात विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. तसेच या काळात तुम्ही अधिक लोकप्रिय व्हाल. गुरुच्या प्रभावामुळे अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येण्याचीही शक्यता आहे. दुसरी रास आहे वृषभ. गुरुग्रहाची सरळ चाल वृषभ राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरू शकते, कारण गुरुग्रह तुमच्या राशीपासून धन आणि वाणीच्या स्थानात मार्गी होणार आहे. यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अचानक धनलाभ होऊ शकतो. तसेच तुमच्या बोलण्यात प्रभाव वाढेल, त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. या काळात वाहन आणि भौतिक सोयी सुविधांशी संबंधित गोष्टींमध्ये फायदा होऊ शकतो. तसेच वडिलोपार्जित संपत्ती किंवा जुन्या गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे. यावेळी कुटुंबातील लोकांशी तुमचे संबंध मजबूत राहतील. तसेच या काळात उत्पन्नाचे नवीन मार्गही तयार होऊ शकतात.
पैशाचे नवे मार्ग खुले होण्याची शक्यता आहे. या काळात तुमच्या बोलण्यात प्रभाव वाढेल, त्यामुळे लोक प्रभावित होतील. घरात आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तसेच तुमचे काम मार्केटिंग, बोलणे, मीडिया, गणित किंवा बँकिंग क्षेत्राशी संबंधित असेल तर तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. पुढची रास आहे तूळ. तुमच्यासाठी गुरुग्रहाचे मार्गी होणे शुभ आणि फायदेशीर ठरू शकते, कारण गुरुग्रह तुमच्या राशीपासून नवव्या भावात मार्गी होणार आहे. या ठिकाणी गुरुग्रह मजबूत स्थितीत असतो, म्हणून या काळात तुमच्या कामामध्ये नशिबाची साथ मिळू शकते. तसेच देश विदेश प्रवासाचे योग बनू शकतात. या काळात तुम्ही धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ शकता. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी आणि चांगले राहील. अविवाहित लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तसेच लाभ मिळण्याच्या चांगल्या संधी निर्माण होतील. या दरम्यान महत्त्वाच्या कामांना गती मिळेल आणि तुम्ही नवीन काम सुरू करण्याचे धाडस दाखवाल. तुमच्या समजूतदारपणात आणि क्षमतेमुळे तुम्ही तुमची स्थिती मजबूत ठेवाल. तसेच पार्टनरशिपमध्ये केलेल्या कामातूनही फायदा होऊ शकतो. बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. नोकरी करणाऱ्यांना ऑफिसमध्ये ज्युनियर किंवा सिनियर यांचे सहकार्य मिळेल. व्यापाऱ्यांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. तसेच या काळात वडिलांसोबतचे संबंधही चांगले राहतील. करिअरमध्ये प्रगती आणि महत्त्वपूर्ण व्यवसाय करार शक्य आहेत. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतात.